रेकी लेवल 1 झाल्यानंतरचा क्लास आपण घेत आहोत. <clears throat> रेकी लेवल 1 ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळते 7 पैकी 4 चक्रांना दीक्षा तुम्हाला मिळालेली आहे. त्याच्यातले तुम्हाला व्हायब्रेशन्स जाणवत आहेत. म्हणजे काल यांची झाली आहे, श्रेयाताईंची झालेली आहे, कल्पनाताईंची पण दिवाळीच्या अगोदर झालेली आहे, अनुराधाला होऊन बरेच दिवस झालेत आणि कल्पनाताईंना पण होऊन जवळपास 2 महिने झालेले आहेत. तर श्रेयाताईंना मी विचारते की श्रेयाताई, तुम्हाला काही वेगळा बदल जाणवला का?
वेगळा बदल म्हणजे काल मला ऐकू येते का माझा आवाज?
हो, आज येतोय ऐकायला, काल येत नव्हता. हां,
हा हा. काल मला आपलं रूट चक्राच्या इथे असं ते टिंगलिंग सेन्सेशन जाणवत होतं आणि नंतर माझं डोकं मात्र खूप दुखायला लागलं. रात्री मी मग लवकर 9:45लाच झोपून गेले आणि झोप छान लागली, शांत लागली. आज सकाळी मला एकदम फ्रेश वाटत होतं.
ॲक्च्युली आपली जी अट्युनमेंट असते ती खूप पॉवरफुल आहे. वासंतीताईंचे आशीर्वाद खूप छान आहेत आपल्याला आणि त्यामुळे ऑनलाईन जरी अट्युनमेंट असेल, कारण तुम्ही नाशिकमधनं आहेत, जौदा सगळ्यांच्याच ऑनलाईन झालेल्या आहेत, फक्त कल्पनाताई खिवनसरा त्या माझ्याकडे आल्या होत्या, बाकी सगळ्यांच्या ऑनलाईनच तुमच्या झालेल्या आहेत. ऑनलाईन आणि ऑफलाईन कशी अट्युनमेंट असली तरी ती खूप पॉवरफुल असते आपली दीक्षा आणि त्याचे आशीर्वाद लगेचच जाणवतात. आणि तुमची तहान पण वाढलेली असेल कालपासून.
हो, तहान आणि मला भूक पण जास्त लागतीये.
ॲक्च्युली चक्रशुद्धीकरणातला तो एक भाग आहे. 21 दिवस मी सांगते की चक्रशुद्धीकरण आहे आणि त्याद्वारे तुमच्या शरीरामधले टॉक्झिन्स बाहेर पडायला लागतात.
हो, पोट पण आज चांगलं म्हणजे व्यवस्थित साफ झालं माझं आज सकाळी.
Okay, very good, very good. तर समजायचं की खूप छान माझी दीक्षा झालेली आहे. अगदी क्वचितच एखादा कोणीतरी सांगतो की नाही मला जाणवत नाही आहे, तर त्यावेळेस त्याची कुठेतरी त्याच्यावर विश्वास नसतो त्या शक्तीवर, किंवा ध्यान व्यवस्थित करत नाहीत जे रेकीचं, त्यांना हा प्रॉब्लेम येऊ शकतो. जवळपास सगळ्यांच्याच दीक्षा खूप छान होतात आणि सगळ्यांना खूप छान अनुभव यायला लागतात आणि सगळं ओव्हरऑल तुम्हाला तुमच्यामध्ये प्रगती व्हायला लागते. तर आज आपण आता थोडक्यात अजून थोडंसं पुढची माहिती घेऊया की 7 चक्र आणि कुठल्या वाराला कुठल्या याची म्हणजे कुठल्या याची साधना करायला पाहिजे, कुठल्या चक्राची साधना करायला पाहिजे. तर पहिलं आपण चक्र घेऊया मूलाधार चक्र, शरीरामधलं पहिलं महत्त्वाचं चक्र. त्याचं स्थान आहे ते माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ, गुदद्वारजवळ त्याचं स्थान आहे आणि तिथे 4 पाकळ्यांचं फूल लाल रंगामधलं बघण्याचा प्रयत्न करायचा असतो आणि त्याची आधिदेवता आहे ती श्री गणेश आहे. श्री गणेशांना स्मरण करून आपण ह्या चक्राची साधना सुरुवात करतो आणि ह्या चक्राचा बीजमंत्र आहे तो आहे लम.
लम लम उच्चारण करून जेव्हा आपण इथे रेकी घेतो, ध्यान करतो, त्याद्वारे त्या चक्राला आपल्याला कंपन जाणवायला लागतात. आणि याचं तत्व आहे ते आहे पृथ्वी तत्व. मग पृथ्वी तत्व म्हणजे तुमच्या शरीरामध्ये घन स्वरूपामध्ये असलेला अस्थिधातू किंवा खाण्यामधनं तुम्ही म्हटला तर कार्बोहायड्रेट्स. जर तुमचे कार्बोहायड्रेट्स कमी पडले तर ह्या चक्राला तुम्हाला त्रास होऊ शकतो. मूलाधार चक्राला कमी पडले किंवा जास्त जरी कार्बोहायड्रेट्स झाले तरी ह्या चक्राचे त्रास सुरू होतात. म्हणजे रिलेटेड टू जननेंद्रिय त्रास सुरू होतात. आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही स्वतःला तुम्हाला असं वाटतं खूप नकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवायला लागते किंवा तुमचा आत्मविश्वास कमी होतो, तुमचे निर्णय घेण्याची क्षमता कमी व्हायला लागते. तर तेव्हा समजायचं जर आपले विचार आपल्याला सारखे ड्वेल माइंड असेल तर त्यावेळेस समजायचं की माझ्या मूलाधार चक्राला रेकी घेण्याची गरज आहे. आणि हे चक्र सक्षम करण्यासाठी तुम्ही लाल रंगाचे पदार्थ घेऊ शकता नॅचरल फॉर्ममधले. मग लाल रंगाच्या भाज्या, कडधान्य आणि फळं तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त वाढवायची. मग त्याच्यामध्ये तुम्ही बीट घेऊ शकता, मग ॲपल घेऊ शकता, टोमॅटो आणि कडधान्य म्हटलं तर मटकी, नाचणी तुमच्या आहारामध्ये तुम्ही समाविष्ट करायची. तर हे आहे तुमच्या शरीरातलं पहिलं चक्र आणि याची साधना आपण करतो. तो वार आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी जसं आपल्याला माहिती तो गणपती बाप्पांचाच वार आहे. मग लक्षात ठेवण्यास इझी राहण्यासाठी आपण लक्षात ठेवतो की मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पा आणि मूलाधार चक्र. आणि त्या चक्राची साधना केल्यावर तुम्हाला लक्षात येतं की पृथ्वी ग्रहाचे तुम्ही आभार मानता, म्हणजे या पवित्र धरणी मातेचे आभार मानता आणि ते चक्र सक्षम व्हायला मदत होते. आता शरीरामधलं दुसरं चक्र आपण बघूया. ते चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्र आणि त्याचा वार आहे बुधवार. स्वाधिष्ठान चक्र आहे जलतत्वाशी संबंधित. मग जलतत्व म्हणजे चंद्रतत्व, म्हणजे हे चंद्रग्रहाशी संबंधित आहे. मग जलतत्व म्हणजे कुठले कुठले? ह्या पवित्र धरणी मातेवर असणाऱ्या पवित्र नद्या. मग सगळ्या नद्यांना आपण त्यांना आज्ञाचक्रातनं बघतो, त्यांचे आभार मानतो नद्यांचे, आणि त्याद्वारे आपण जलतत्वाचे आभार मानतो, चंद्रग्रहाचे आभार मानतो. आणि इथे आपण कल्पना करतो 6 पाकळ्यांचं केशरी रंगाचं फूल ह्या चक्रावर उमललेले आहे. तर त्या 6 पाकळ्या म्हणजे तुमच्यामध्ये असलेले विविध गुणदर्शन त्याच्याशी संबंधित आहे. जेव्हा ह्या चक्रावर तुम्ही सातत्याने साधना करता आणि त्याचा बीजमंत्र आहे वम, आणि आधिदेवता आहे ब्रह्मदेव आणि वरुण देवता. जसं पाण्याची देवता आपण म्हणतो, पाऊस ज्यांच्यामुळे पडतो ती वरुण देवता. तर असं कनेक्शन आहे. आणि जेव्हा तुम्ही वम वमचं उच्चारण करता त्यावेळेस इथल्या सगळ्या अवयवांना कंपनं तयार होतात आणि इथली अवयव व्यवस्थित काम करायला लागतात. मग इथले अवयव कुठले कुठले? मग तुमचे शुद्धीकरणामधले म्हणजे शरीर शुद्धीकरणातले प्रत्येक अवयव. मग तुमच्या दोन्ही किडन्या झाल्या, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम झाली, एक्सक्रेटरी सिस्टीमचा काही भाग आहे आणि इथे असलेला विविध प्रकारचे वायू, तर त्यांचं काम खूप छान व्हायला लागतं जेव्हा आपण जलतत्वाचे आभार मानतो. आणि हे चक्र जर तुमचं सक्षम नसेल तर तुम्हाला व्याधी होतात, म्हणजे किडनी स्टोनचा त्रास व्हायला लागतो, जननेंद्रियांच्या रिलेटेड त्रास होतात, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या रिलेटेड तुम्हाला त्रास व्हायला लागतात. तर त्यांचं कार्य व्यवस्थित होण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये केशरी रंग आहे म्हटल्यावर केशरी रंगाच्या भाज्या तुमच्या आहारात आल्या पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता लाल भोपळा, मग ऑरेंज, मग अजून गाजर तुम्ही तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकता किंवा विविध प्रकारचे रस तुम्ही घेऊ शकता. जसं नॅचरल फॉर्ममधले रस तुम्ही ऑरेंज ज्यूस घेतला किंवा पपईचा पण ज्यूस करून तुम्हाला घेता येतो. तर हे चक्र सक्षम करण्यासाठी जलतत्वाला सक्षम करायचे, जलतत्व तुमच्या शरीरामध्ये वाढवायचे आणि त्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या ह्या चक्राची क्षमता खूप वाढलेली आहे. आणि हे बदल हळूहळू होतात, म्हणजे जेवढा तुमचा विश्वास असेल, जशी तुम्ही साधना करता. रेकीची साधना आपण सकाळी ठेवतो ती 4:45ला आणि रात्री 9ला. तर काही नाही तर दिवसभरात एकदा तरी तुम्ही रेकी घ्यायलाच पाहिजे. तर हे शरीरातलं दुसरं चक्र, त्याची मी तुम्हाला माहिती सांगितली, जे जलतत्वाशी संबंधित आहे. चंद्रग्रहाचे आपण आभार मानतो आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ह्या चक्रामध्ये बारीक आपल्याला जाणवतात की बदल होतात. तर असं हे महत्त्वाचं दुसरं चक्र आहे. आणि तिसरं चक्र आहे ते मणिपूर चक्र. तुमच्या नाभीच्या 4 बोटवरती त्याचं स्थान आहे. अग्नितत्वाशी ते संबंधित आहे. अग्नितत्व म्हणजे सूर्यग्रहाचे आपण आभार मानतो. आणि ह्या चक्राची अधिदेवता आहे ती आहे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. आता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी त्यांचेच आपण म्हणू शकतो अवतार म्हणजे श्रीराम सीतामय्या किंवा विठोबा रखुमाई. तर ह्या देवता आहेत आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे काही यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर प्राप्त होत असतं ते ह्या देवतेंच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला मिळतं. तर बघा, आपल्याला साधना करायला खूप सोपं जातं.
की जेव्हा आपल्याला रिलेटेड टू म्हणजे कौटुंबिक प्रॉब्लेम असतात, पैशाच्या रिलेटेड किंवा कुठलेही अजून, म्हणजे असं तुम्ही म्हणू शकता की खूप प्रयत्न करताय पण पैसे मिळत नाही, तर त्यावेळेस तुम्हाला लक्ष द्यायचं आहे तुमच्या मणिपूर चक्राकडे. मणिपूर चक्राची आधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांची साधना तुम्ही जास्तीत जास्त करायची आहे. आणि त्याद्वारे ह्या चक्राचा बीजमंत्र आहे तो आहे रम आणि दिवस आहे तो गुरुवार. तर गुरुवार लक्षात ठेवायचा आहे आणि इथे कल्पना करायची आहे की 10 पाकळ्यांचं फूल इथे उमललेलं आहे. 10 पाकळ्यांचं पिवळ्या रंगाचं फूल आपल्या मणिपूर चक्रावर इमॅजिन करायचं आहे. ध्यानामध्ये मी सगळ्यांना सांगत असते, त्यामुळे नाही लिहून घेतलं तरी चालेल तुम्ही. तर 10 पाकळ्यांचं फूल मग तुम्ही कल्पनेमधनं सूर्यफुलाला बघा. मग सूर्यफूल तुम्हाला माहिती आहे की ते अग्नितत्वाशी संबंधित आहे, म्हणजे जिकडे सूर्य असतो त्याप्रमाणे त्या सूर्यफुलाचं तोंड असतं. तर सूर्याचं फूल तुम्ही तुमच्या कल्पनेमधून मणिपूर चक्रावर बघायचे आणि बघा, जेव्हा आपण आपल्या अग्नितत्वाची काळजी घेतो, विचारपूर्वक आहार ग्रहण करतो, तेव्हा आपोआपच आपले अर्धे अधिक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, आपल्याला कुठलेच आजार पण होत नाही. म्हणून हे तत्व, इथलं अग्नितत्व सांभाळणं खूप गरजेचं आहे. म्हणून नेहमी विचारपूर्वकच अन्न ग्रहण करायचं. आपल्याला लक्षात यायला पाहिजे की वैश्विक शक्तीद्वारे आपण आपल्या शरीराची साधना करत आहोत, म्हणजे शरीरातल्या प्रत्येक तत्वाची आपण काळजी घेत आहोत. तर जेव्हा तुम्ही योग्य आहार घेता, तुमचं शरीर पण आपोआपच त्याप्रमाणे काम करायला लागतं. तर हे आहे शरीरातलं तिसरं चक्र आणि ज्याची साधना आपण करतो गुरुवारी. तर गुरुवार लक्षात ठेवायचा की हा आपल्या गुरूंचा पण वार आहे आणि अग्नितत्व म्हणजे सूर्यग्रहाचे आभार मानायचे. तर हे तिसरं चक्र आणि चौथं चक्र आहे ते अनाहत चक्र, तुमच्या छातीच्या मध्यस्थानी. याची आधी देवता आहे ती आहे वायूची देवता पवनपुत्र हनुमानजी. शिवशक्तीचंच उग्र रूप आहे. छातीच्या मध्यस्थानी आपण आपल्या कल्पनेमधून शिवलिंगाला बघतो आणि मग त्या शिवलिंगाचं आपण ध्यान करतो, म्हणजे शिवशक्तीचं ध्यान करतो, या वैश्विक शक्तीचं ध्यान करतो. आणि वायुतत्व म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू आहेत त्या वायुपुत्र हनुमानजींचे आपण आभार मानतो आणि त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की आपल्या शरीरामध्ये आपल्या जर वायूचा त्रास होत असेल तो त्रास कमी व्हायला म्हणजे ह्या चक्रावर आपण काम केलं की वायूचा त्रास कमी व्हायला लागतो. <clears throat> जसं मणिपूर चक्रावर आपण बघितलं की पिवळ्या रंगाचं फूल आपण कल्पनेतनं बघतो, तर आता तुम्ही लक्षात घ्यायचं की मणिपूर चक्राचा आहार कसा पाहिजे की पिवळ्या रंगातल्या भाज्या किंवा फळं तसा तुमचा आहार पाहिजे, किंवा पिवळ्या रंगाच्या डाळी ज्या आहेत, सगळ्या डाळी पौष्टिक असतात, ज्याच्याने तुमचं अग्नितत्व छान राहतं, तुम्हाला प्रोटीन्स मिळतात. त्याच्यामध्ये मूग आहे, तूर आहे, हरभरा डाळ आहे. मग भाज्यांमध्ये म्हटलं तर पिवळ्या रंगाच्या भाज्या, मग तसा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि किंवा फळांचा तुम्ही तसा आहार घ्यायचा आहे. आता तुमचं अनाहत चक्र आपण बघत आहोत, त्याचा दिवस आहे तो शुक्रवार. तर शुक्रवारी आपण वायुतत्वाचे आभार मानत असतो आणि याचं बीजमंत्र आहे तो यम. यमद्वारे आपण ह्या चक्राचे आभार मानतो. आणि ह्या चक्रासाठी तुम्ही पूरक आहार कुठला घेऊ शकता तर हिरव्या रंगाच्या भाज्या, कारण इथे आपण आपल्या कल्पनेमधून बघतो पूर्ण हिरवा प्रकाश, म्हणजे या चक्राचा रंग कुठला आहे, हिरवा रंग आहे. तर हिरव्या प्रकाशामध्ये आपण शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करतो आणि याचा आहार पण तसाच आहे. तुम्ही पालेभाज्या जेव्हा जास्तीत जास्त तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करता तेव्हा आपोआपच तुमची तब्येत पण छान राहते, वायुतत्व तयार होत नाही किंवा वायुतत्वाचं बॅलन्स राहतो. तर असं आहे हे चौथं तुमचं अनाहत चक्र. शिवशक्तीचं आपण ध्यान करत असतो आणि ज्यांना सतत वायूचे त्रास होत असतात त्यावेळेस त्यांनी समजायचं की आपल्या अनाहत चक्रावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. थोडक्यात अजून एक तुम्ही म्हणू शकता की ज्यांना बीपीचा त्रास होतो तर त्यावेळेस त्यांनी ह्या चक्रावर काम करायचं आहे आणि त्याचबरोबर जलतत्वाला पण सक्षम ठेवायचं आहे, भरपूर पाणी प्यायचं आहे. त्याच्याने इथला बॅलन्स व्हायला लागतो, वायुतत्व छान काम करायला लागतं. आणि त्या ध्यानामध्ये आपण आपल्या सक्षम हृदयाचे आभार मानतो, वायुतत्वाचे खूप आभार मानतो, प्रत्येक श्वासाचे आभार मानतो आणि त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की ते तत्व आपलं खूप छान काम करत आहे. आता शरीरातलं पाचवं तत्व आहे ते आहे आकाश तत्व आणि त्याचा संबंध आहे विशुद्ध चक्राशी. विशुद्ध चक्र आहे कंठाच्या मध्यस्थानी, त्याची आधिदेवता आहे देवी महासरस्वती. महासरस्वती देवींचं आपण ध्यान करून ह्या चक्राला रेकी देतो आणि तो दिवस आहे आपला शनिवार.
शनिवारी आपण विशुद्ध चक्राला रेकी देतो बीजाक्षर हमद्वारे. जेव्हा आपण सातत्याने हम हमचं उच्चारण करतो तर त्याद्वारे त्या चक्राला स्पंदनं तयार होतात आणि ते चक्र सक्षम व्हायला मदत होते. आता हे चक्र परत संबंधित आहे आकाश तत्वाशी, म्हणजे शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. तर आता त्या आकाश तत्वाचे आपण आभार मानतो, त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की हे चक्र आपल्या पवित्र मनुष्य योनीशी पण संबंधित आहे. मग आपल्या स्वतःचे आपण आभार मानतो, या मनुष्य योनीचे भरभरून जेव्हा आपण आभार मानतो त्यावेळेस आपला प्रत्येक अवयव छान काम करायला लागतो आणि विशुद्ध म्हणजे विचारांमध्ये आपल्या शुद्धता यायला लागते. आपण जे काही अन्न ग्रहण करतो ते आपल्या विशुद्ध चक्राद्वारे आतमध्ये शरीरामध्ये पुढे पास ऑन होते. तर विशुद्ध म्हणजे आपल्या विचारांमध्ये शुद्धता, वागण्यामध्ये शुद्धता, बोलण्यामध्ये शुद्धता, आपण जो आहार घेतो त्याचं शुद्धीकरण प्रक्रिया आपल्या विशुद्ध चक्रामधनं होत असते. तर साक्षात महासरस्वती देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात आणि त्याद्वारे या मनुष्य योनीचं आपण जास्तीत जास्त कल्याण करायचे मार्ग आपल्याला मिळायला लागतात. आपल्या दोन्ही हातांनी भरभरून पुण्याची कर्म व्हायला लागतात. असं हे महत्त्वाचं चक्र आहे ज्याची साधना आपण करतो शनिवारी आणि बीजाक्षर हमद्वारे. शरीरातलं पुढचं चक्र आहे आज्ञाचक्र, त्याचं स्थान आहे दोन भुवयांच्या मध्ये. आणि एकच मिनटं मी तुम्हाला याचा रंग जसा सांगितला, याचा अनाहत चक्राचा रंग आहे तो हिरवा रंग म्हणजे हिरव्या भाज्या, आणि त्याच्या तिथे फूल आहे ते आहे 12 पाकळ्यांचं फूल. 12 पाकळ्यांचं हिरव्या रंगाचं फूल तिथे आपण कल्पनेमधनं बघतो आणि जे आपल्या संबंधित आहे अंतरंगामध्ये उठणाऱ्या विविध भावनांशी. तर ते तुम्ही कल्पना करायची की शिवलिंग आहे आणि त्याच्यावर तुम्ही जणू काही 4 बेलाची पानं अर्पण केलेली आहेत आणि प्रत्येक बेलाच्या पानाला 3 पानं म्हणून 4 त्रिक 12 तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला सोपं जातं. तर असं अनाहत चक्राचं हे फूल आहे. आणि विशुद्ध चक्राचं जे फूल आहे ते आहे आकाशी रंगाचं फूल, त्याच्या पाकळ्या आहेत 16 पाकळ्या. मग 16 पाकळ्या ह्या तुमच्या स्वतःशी संबंधित आहे, तुमच्यामध्ये असलेले जे काही विविध प्रकारचे गुण त्याच्याशी संबंधित आहे, या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित आहे. कल्पनेमधनं आपण 16 पाकळ्यांचं आकाशी रंगाचं फूल विशुद्ध चक्रावर बघतो आणि ह्या चक्राची साधना करतो. त्याचा पुढचं चक्र आहे आज्ञाचक्र. इथे तुमच्या कल्पनेमधून तुम्ही 2च पाकळ्यांचं ज्याचा रंग आहे तो गर्द निळा आहे, असं फूल आपण आपल्या दोन भुवयांच्या मध्ये बघतो. आणि एक असं फूल की जे तुमच्या स्वतःशी आणि पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. म्हणजे बघा, आज्ञाचक्र हे स्थान आहे तुमच्या पवित्र आत्म्याचे स्थान. आपल्याला लक्षात येतंय की आत्मा हा चिरंजीवी आहे, आत्म्याला मरण नाही आहे. आपण आत्ता हा जन्म घेतलेला आहे, ही मनुष्य योनी आहे. आपल्याला माहिती नाही की आपले किती जन्म अगोदर झालेले आणि पुढचे किती होणार आहे. म्हणून आत्मा एकच राहतो आणि गुरूंचे स्थान असलेले हे आज्ञाचक्र आपल्या सगळ्या रेकीच्या ग्रँड मास्टर्सला आपण इथे कल्पना करतो की त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आणि त्याचबरोबर आपले आध्यात्मिक गुरु, मग ते आध्यात्मिक गुरु आपण म्हणू शकतो दत्तगुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, मग सगळे तीर्थंकार, त्यांचे आपण आभार मानतो. आपल्या गुरूंच्या कृपेशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही, म्हणून त्या गुरूंचे आपण आभार मानून आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला जाणवायला लागतात जेव्हा या चक्राची आपण साधना करतो. इथला ह्या चक्राचा वार आहे तो रविवार आहे आज्ञाचक्राचा. आणि अधिदेवता हे आपले सगळ्या गुरु आहेत, त्यांना आपण अधिदेवता असं म्हणू शकतो. सगळ्या गुरूंचा वार जरी तो गुरुवार असला तरी चक्रांच्या वाईज आपण जर म्हटलं तर रविवार हा सगळ्या गुरूंचा वार आपण समजून त्या चक्रावर आपण साधना करतो बीजाक्षर ओमद्वारे. या चक्राचं बीजाक्षर आहे ते ओम आहे. जेव्हा सातत्याने आपण ओम ओमचं उच्चारण करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की त्या तिथे कंपन तयार होऊन तिथल्या ग्रंथींना पण चालना मिळते आणि आपलं शरीर अगदी व्यवस्थित काम करायला लागते. तर आहार त्या त्या रंगाप्रमाणे तो तो आहार घ्यायचा आहे. जसं विशुद्ध चक्राचा आहार आकाशी रंग आहे, तर आकाशी रंगाचा एक्झॅक्टली आपल्याला असं काही मिळणार नाही. ब्लूबेरीज ज्या महाग असतात त्या बाहेरच्या देशातच मिळतात, पण तुम्ही हिरव्या पालेभाज्या खाऊ शकता ज्याद्वारे तुमचं विशुद्ध चक्र पण छान काम करतं. आणि त्याचबरोबर इथला आज्ञाचक्राचा रंग आहे तो गर्द निळा आहे, तर त्यावेळेस पण तुम्ही सात्विक आहार तुमचा ग्रहण करू शकता. त्याद्वारे तुम्हाला तुमच्या गुरूंची कृपा तुम्हाला लक्षात येतं की त्यांचे भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळत आहे. याचं आता पुढचं चक्र आहे ते आहे सहस्त्रहार चक्र. ते आहे टाळूच्या थोडंसं वरती, टाळूच्या ठिकाणी नाही आहे, टाळूच्या थोडंसं वरती आहे, ते आहे सहस्त्रहार चक्र. आणि त्याचा संबंध आहे ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्तीशी. म्हणून पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होतो ह्या चक्राद्वारे. ह्या चक्राची साधना आपण करतो ती सोमवारी करतो, म्हणजे वार आहे सोमवार. बीजमंत्र आहे तो ओम आहे. जांभळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आणि खूप महत्त्वाचं असं हे चक्र आहे. <clears throat> जर ह्या चक्राचा इम्बॅलन्स झाला तर खूप प्रॉब्लेम्स येतात, म्हणून ह्या चक्रावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सहस्त्रहार चक्र ॲक्च्युली इथून असं म्हणतात की तुमचा अध्यात्माचा प्रवास होतो. म्हणजे जी व्यक्ती स्पिरिच्युअल असते त्यांना असं वाटतं की नाही मला जावं, म्हणजे देवाच्या स्थानी जावं, तिथे दर्शन घ्यावं. तर इथून तुमचा अध्यात्माचा प्रवास सुरू होतो आणि हे चक्र जेव्हा जागृत होतं तेव्हा आपोआपच तुमचं देवदर्शन घडायला लागतं आणि तुमची आध्यात्मिक प्रगती खूप छान व्हायला लागते. आणि त्यावेळेस तुम्हाला लक्षात येतं की तुम्हाला भरपूर आशीर्वाद मिळत आहेत शिवशक्तीचे. वैश्विक शक्ती ही शिवशक्ती आहे आणि सहस्त्रहार चक्राची साधना आपण करतो ती सोमवारीच, म्हणजे बरोबर तो वार सोमवार आलेला आहे. तर ह्या चक्राचं डायरेक्ट कनेक्शन आहे ते ब्रह्मांडाशी, ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्तींशी. आपण असं कल्पना करतो की वैश्विक शक्ती ही सहस्त्रहार चक्रामधनं आतमध्ये येते, तिचा प्रवेश त्या चक्रामधनंच आतमध्ये होतो. त्याचबरोबर आपण जो श्वास घेतो त्या श्वासामधून म्हणजे चंद्र नाडी डाव्या बाजूची नाकपुडी आणि सूर्य नाडी म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपण श्वास घेतो त्यामधनं ती वैश्विक शक्ती तिथून पण आत येते. त्याचबरोबर आपल्या त्वचेवर जे बारीक रोमछिद्र आहेत त्या रोमछिद्रांमधनं त्या शक्तीचा प्रवेश होतो आणि त्यावेळेस तुम्हाला जाणवायला लागते की ही शक्ती भरपूर तिचे आशीर्वाद आपल्याला देते. अशी ही प्रेमाची शक्ती आपण म्हणू शकतो. प्रेम असलेलीच वैश्विक शक्ती आहे. ज्या ठिकाणी प्रेम असेल त्या ठिकाणीच ही शक्ती काम करते आणि त्याशिवाय तुमचा विश्वास खूप गरजेचा आहे ह्या शक्तीवर. तुमच्या मनामध्ये जर किंतु परंतु असेल तर ती शक्ती तिथे काम करत नाही. तुमच्या हातामधनं तुम्हाला प्रवाह जाणवत नाही रेकी शक्तीचा. म्हणून ह्या शक्तीवर खूप विश्वास ठेवून तुम्ही रेकी घ्यायची असते. ज्यांचं रेकीची साधना होत नाही ना, सकाळी अटेंड करणं होत नाही आणि रात्री पण नाही, त्यांना मी जे व्हिडिओ पाठवते त्याच्यावर तुम्ही नक्की तुमची साधना करत जा. त्याद्वारे तुम्हाला त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात. आणि प्रत्येकासाठी ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद वेगवेगळ्या प्रकारे काम करते. कोणाला एक दिवसामध्ये पण फरक पडतो, कोणाकोणाला रेकी लेवल 1, रेकी लेवल 2, 3 होऊन पण कोणाकोणाला फरक नाही जाणवत, किंवा कोणी कोणी मास्टर पण होतात, पण मास्टर झाल्यानंतर पण जर त्यांची साधना नसेल, फक्त दाखवण्यासाठी की नाही मी मास्टर होतीये याच्यासाठी जर तुम्ही रेकी शिकत असेल तर असं अजिबात करू नका.
त्या शक्तीचे आशीर्वाद मिळत नाहीत. जेव्हा फक्त एकच विचार येतो की माझ्याद्वारे माझ्या घरातल्या लोकांचे, माझ्या जवळच्या व्यक्तींचे, माझ्या मुलांचे, सगळ्यांचे कल्याण होऊ दे, हा विचार जेव्हा तुमचा खूप स्ट्रॉंग होतो तेव्हा ती शक्ती भरभरून तुम्हाला आशीर्वाद द्यायला लागते आणि तुम्हाला जाणवायला लागतात कंपनं भरपूर. तर असे आहे ही वैश्विक शक्ती मंगळवारपासनं सुरू होते आणि सोमवारपर्यंत. म्हणून सोमवार हा आठवड्याचा पहिला दिवस आहे, त्या दिवशी शिवशक्तीचा दिवस आपण म्हणतो. त्या दिवशी आपली साधना असते ती सहस्त्रहार चक्रावर असते, म्हणजे शरीरामधलं सातवं चक्र, आणि पहिल्या चक्राची साधना असते ती मंगळवार मूलाधार चक्र. अशा प्रकारे सगळ्यांनी क्रम लक्षात ठेवा, मंगळवार ते सोमवारपर्यंतचा. ही आहे वैश्विक शक्ती आणि साधना कुठल्या दिवशी कधी करायची आणि कुठला बीजमंत्र. काही ठिकाणी बीजमंत्र जो सहस्त्रहार चक्राचा आहे तो ओम सांगितलेला आहे. काही ठिकाणी सांगितलंय की ह्या ठिकाणी फक्त तुम्ही शांत राहायचं, म्हणजे तुम्ही जे आधी आज्ञाचक्रावर ध्यान केलेलं असतं ओम ओमद्वारे, तर ह्या चक्राची साधना करताना तुम्ही एकदा ओम म्हणा आणि त्या कंपनांचा तुम्ही अनुभव घ्या. मग हळूहळू आपल्या ध्यानामधनं ही गती आपण म्हणजे हे आपण सुरू करणार आहे की एकदा ओम म्हणायचे आणि त्याचे कंपनं कशी तयार होत आहेत, त्याद्वारे कशी त्या चक्रामध्ये जागृती मिळते, हळूहळू आपण ते पण ध्यानामधनं घेणार आहोत. आत्ता फक्त लक्षात घ्यायचं आहे की आत्ता आपल्याला जे जे बीजमंत्र आहे ती आपली साधना सुरू आहे. तर इतके हे महत्त्वाचे अशी चक्र आहेत.